प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. राज्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनीच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. बदलापूर या ठिकाणी जी घटना घडली, निंदनीय घटना घडली, त्या निंदनीय घटनेच्या मुळे या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने हा जो GR आहे तो GR या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे. नराधम अक्षय शिंदे यांनी जे कृत्य केलं ते खरोखरच खूप निंदनीय होतं. त्याचमुळे या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला जाग आली आणि महाराष्ट्र शासनाने हा शासन निर्णय या ठिकाणी काढलेला आहे. काय आहे शासन निर्णय, चला तर लगेचच आपण जाणून घेऊया. या शासन निर्णयाची प्रस्तावना आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबरच त्यांच्या सुरक्षेचा मुद्दा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अलीकडील काळात शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने काही अनुचित घटना घडल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या बाबीची शासन स्तरावर गंभीर दखल घेण्यात येत आहे. वस्तुतः शालेय विद्यार्थ्यांच्या विशेषतः मुलींच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना संदर्भात शासन स्तरावरून वेळोवेळी आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांची सुरक्षा सर्वोपरी असल्याने या उपाययोजनाशी तडजोड करता येणार नाही. अस्तित्वात असलेल्या उपाययोजनाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी तसेच काही नवीन उपाययोजना लागू करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. शासन निर्णय काय झाला आहे, तर शासन निर्णय असा झाला आहे, शाळा व परिसरात CCTV कॅमेरे बसवणे. शाळा व परिसरात विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी CCTV camera हा उत्तम पर्याय आहे. खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांकरता या शासन निर्णयाच्या दिनांकापासून एक महिना कालावधीत शाळा व परिसरातील मोक्याच्या ठिकाणी पर्याप्त संख्येने CCTV कॅमेरे बसवणे बंधनकारक राहील. म्हणजे खाजगी व्यवस्थापनाच्या देखील शाळांना या ठिकाणी एक महिन्याची मुदत दिलेली आहे आणि या एक महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांना देखील CCTV कॅमेरे बसवणे बंधनकारक आहे. शासकीय व्यवस्थापनामध्ये काही शाळांमध्ये कॅमेरे आहेत तर काही शाळेमध्ये नाहीत, त्यांना देखील आता शासनाच्या तरतुदीनुसार या ठिकाणी त्यांना देखील निधी मिळणार आहे आणि शासकीय शाळांना देखील हे CCTV कॅमेरे या ठिकाणी कंपल्सरी असणार आहेत. म्हणजे शासकीय आणि खाजगी सर्व शाळांमध्ये या ठिकाणी आता CCTV कॅमेरे राहणार आहेत. या तरतुदीचे पालन न करणाऱ्या शाळेंच्या संदर्भात योग्य ती कारवाई करण्यात येईल. यामध्ये प्रसंग परत्वे शाळेचे अनुदान रोखणे अथवा शाळेची मान्यता रद्द करणे यासारख्या मार्गाचा देखील अवलंब करण्यात येईल. म्हणजे जर तुम्ही कॅमेरे बसवले नाही तर तुमच्या शाळेचं अनुदान रोखलं जाईल, त्याचबरोबर कठोर देखील कार्यवाही म्हणजे शाळेची मान्यता देखील रद्द करण्यात येईल. अशा संबंधीचा शासनाने या ठिकाणी एक आपल्याला सांगितलेलं आहे. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या शाळांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले नाहीत, अशा शाळांनी प्राधान्याने कॅमेरे बसवण्याबाबत कार्यवाही करावी. संदर्भ म्हणजे या ठिकाणी सांगितलं आहे की शासकीय शाळा आहेत, ज्या शाळांनी कॅमेरे बसवलेले नाहीत त्यांनी प्राधान्याने काय करायचे आहेत? कॅमेरे बसवायचे आहेत. पहा, संदर्भ क्रमांक 3 मधील शासन निर्णयान्वये जिल्हा वार्षिक योजना DPC अंतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित योजनांची पुनर्रचना करून त्यासाठी किमान 5% निधी राखीव ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयाने ज्या योजनेसाठी हा निधी वापरण्यास मुभा आहे त्याला प्राधान्यक्रम निश्चित करण्यात आला आहे. यात पायाभूत सुविधांचे निर्माण या घटकांचा देखील समावेश आहे. त्यामुळे या घटकांतर्गत CCTV कॅमेरे बसवण्यासाठी 5% प्रमाणात राखीव निधी या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. अशी कार्यवाही शक्य तितक्या लवकर करण्याची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीची असेल. पहा, म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीची ही जबाबदारी या ठिकाणी आहे की आता प्रत्येक शाळेमध्ये काय असणार आहे, तर CCTV कॅमेरे असणार आहेत. शाळा व परिसरात केवळ CCTV कॅमेरे बसवणे पुरेसे नसून ठराविक अंतराने त्याचे फुटेज तपासणे देखील आवश्यक आहे. पहा, म्हणजे फक्त कॅमेरे बसवून उपयोग नाही, तर ठराविक अंतराने त्या शाळेमधील जे फुटेज आहे ते तपासणे आवश्यक आहे. असे फुटेज तपासणे व काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्यावर कार्यवाही करण्याची जबाबदारी विशेषतः मुख्याध्यापकाची व सर्वसाधारणपणे शाळा व्यवस्थापन समितीची असेल. मुख्याध्यापकांनी आठवड्यातून किमान 3 वेळा अशी तपासणी करणे आवश्यक राहील. याबाबत शाळेमध्ये कंट्रोल रूम असावी. मुख्याध्यापकांच्या देखरेखीखाली फुटेज तपासण्यात यावे. फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्याबाबत स्थानिक पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून योग्य ती कार्यवाही करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकाची राहील. शिक्षकेतर कर्मचारी यांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने घ्यावयाची काळजी. शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना काळजी घेणे व कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वर्तनावर नियंत्रण ठेवणे यासाठी देखील उपाययोजना करणे आवश्यक आहे. नियमित कर्मचाऱ्यांबरोबरच बाह्य स्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने ज्या नेमणुका केल्या जातात, जसे सुरक्षा रक्षक, सफाईगार, मदतनीस, स्कूल बसचे चालक इत्यादी बाबतीत संबंधित व्यक्तीच्या पार्श्वभूमीची काटेकोर तपासणी शाळा व्यवस्थापनामार्फत होणे आवश्यक आहे. यासाठी नेमणुकीपूर्वी चारित्र्य पडताळणी अहवाल स्थानिक पोलीस यंत्रणेमार्फत प्राप्त करून घेणे आवश्यक राहील. नेमणुकीनंतर संबंधित व्यक्तीच्या छायाचित्रासह त्याचे सर्व तपशीलवार माहिती स्थानिक पोलीस यंत्रणेकडे देण्यात यावी. शाळेमध्ये बाह्यस्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त करताना 6 वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी प्राधान्याने महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी. त्यानंतर तक्रारपेटी संदर्भात देखील सांगण्यात आलेलं आहे या GRमध्ये.
तर शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनाचा भाग म्हणून राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये तक्रारपेटी बसवण्याबाबत संदर्भ क्रमांक 1 येथील शासन परिपत्रकान्वये आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. या संदर्भात शाळा व्यवस्थापन, क्षेत्रीय यंत्रणा याची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. तक्रारपेटी उघडण्याबाबत तसेच त्यात प्राप्त झालेल्या तक्रारीवर करावयाच्या कार्यवाही संदर्भात सदर परिपत्रकान्वये सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत. तथापि या तक्रारपेटीचा वापर सर्व शाळा प्रभावीपणे करीत आहेत किंवा कसे याची तपासणी होणे देखील तितकेच आवश्यक आहे. सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळाकरता तक्रारपेटी बसवणे व त्या संदर्भात संदर्भ क्रमांक 1 मधील परिपत्रकातील तरतुदीचे पालन करणे अनिवार्य आहे. यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकास व्यक्तिशः जबाबदार धरण्यात येईल. यात कसूर झाल्याचे आढळून आल्यास मुख्याध्यापकावर शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात येईल. पहा, म्हणजे या ठिकाणी मुख्याध्यापकावरती कार्यवाही करण्याची देखील या ठिकाणी सुचवण्यात आलेलं आहे. त्यानंतर सखी सावित्री समितीबाबत तरतुदीचे अनुपालन शाळा केंद्र, तालुका, शहर, साधन केंद्र या स्तरावर संदर्भ क्रमांक 2 मधील शासन परिपत्रकान्वये सखी सावित्री समिती गठन करण्यात आले आहे. सदर परिपत्रकान्वये या समितीचे करावयाचे कार्य तपशीलवारपणे नमूद करण्यात आले आहेत. राज्यात प्रत्येक स्तरावर गठीत करण्यात आलेल्या समित्यांनी त्यांना नेमणूक दिलेले कार्य विहित कालावधीत पार पाडणे आवश्यक आहे. याबाबतचा आढावा विशेषत्वाने विद्यार्थी सुरक्षेच्या संदर्भात घेणे महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर विद्यार्थी सुरक्षा समितीचे जे प्रस्तावित गठन आहे ते देखील या ठिकाणी करायचं आहे. विद्यार्थी सुरक्षा समितीचे प्रस्तावित गठन यामध्ये शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत विशेषतः लैंगिक छळाबाबतचे अनुचित प्रकार अधूनमधून घडताना आढळून येतात. समाजाचा अशा घटनांकडे पाहण्याचा दृष्टिकोन संवेदनशील स्वरूपाचा असतो. या अशा घटनांचे विपरीत परिणाम विद्यार्थी, त्यांचे कुटुंबीय, संपूर्ण समाजावर देखील होत असतात. अशा अनुचित प्रकाराचे समूळ उच्चाटन होणे आवश्यक आहे. ज्या प्रकारे कामाच्या ठिकाणी महिलांच्या होणाऱ्या लैंगिक छळाबाबतच्या तक्रारीच्या अनुषंगाने पोश ॲक्ट 2013 या कायद्यातील तरतुदीच्या अंमलबजावणीसाठी उपाययोजना करण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांच्या प्रकरणी अशा उपाययोजना होणे आवश्यक आहे. यासाठी शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन शिक्षणाधिकारी यांच्या स्तरावरून एका आठवड्यात करावे. अशी समिती वेळोवेळी विद्यार्थ्यांशी चर्चा करून त्यांच्या समस्या समजावून घेऊ शकेल. पहा, म्हणजे विद्यार्थी सुरक्षा समितीचे देखील गठन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा समिती आणि त्याचे अधिकारी आणि कोण आहेत तर आयुक्त आहेत, ते अध्यक्ष आहेत पहा राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा समितीचे, आणि सहसंचालक जे आहेत ते सदस्य सचिव आहेत. म्हणजे उपरोक्त अ ब क ड येथे नमूद करण्यात आलेल्या उपाययोजनाचा ठराविक कालावधीत आढावा घेणे आवश्यक आहे. गट शिक्षणाधिकारी व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी अनुक्रमे महिन्यातून एकदा व दोनदा या उपाययोजनाचा आढावा घ्यावा. यासाठी आवश्यकतेनुसार विद्यार्थ्यांचे व पालकांचे जबाब नोंदवावेत. याबाबतचा अहवाल राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समितीस सादर करावा. राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समितीने 3 महिन्यातून एकदा शैक्षणिक विभागनिहाय उपरोक्त उपाययोजनाच्या अंमलबजावणीचा आढावा घ्यावा व त्याबाबतचा अहवाल शासनास वेळोवेळी सादर करावा. याबाबतची जबाबदारी आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे यांची राहील. शाळेमध्ये विद्यार्थ्यांसोबत अनुचित प्रकार घडल्याचे उघड झाल्यास संबंधित शाळा व्यवस्थापन समिती असेल, संस्था असेल, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सदर बाब 24 तासाच्या आत संबंधित शिक्षणाधिकारी यांना कळवावी. पहा, म्हणजे काही अनुचित प्रकार घडला असेल किंवा घडत असेल तर संबंधित जी माहिती आहे ती शिक्षणाधिकाऱ्यांना कळवावी. अशी अनुचित घटना कोणत्याही प्रकारे दडवून ठेवण्याचा प्रयत्न झाल्याचे निदर्शनास आल्यास संबंधित व्यक्ती, संस्था गंभीर शास्तीस पात्र ठरतील. पहा, म्हणजे जर अशी अनुचित घटना दडून ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आला तर त्या संबंधित व्यक्तीवर किंवा संस्थेवर गंभीर अशी कार्यवाही होणार आहे. अशा संबंधीचा हा शासन निर्णय या ठिकाणी झालेला आहे. आता प्रत्येक शाळेवरती या ठिकाणी CCTV कॅमेऱ्यांची निगराणी राहणार आहे. प्रत्येक शाळेला कंपल्सरी या ठिकाणी खाजगी असेल किंवा शासकीय असेल, या शासकीय आणि खाजगी सर्व शाळांना CCTV कॅमेरे हे कंपल्सरी या ठिकाणी झालेले आहेत. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची या ठिकाणी जे काही आपण पाहतो की काही काही ठिकाणी अनुचित प्रकार या ठिकाणी घडतोय, त्या अनुचित प्रकारावरती एक प्रकारे आळा बसण्याचं काम या ठिकाणी CCTV कॅमेऱ्यामुळे होईल असं शासनाला वाटतंय. त्याचमुळे शासनाने हा 31 ऑगस्ट 2024चा शासन निर्णय या ठिकाणी काढलेला आहे. त्याद्वारे राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनीच्या सुरक्षाविषयक उपाययोजनाची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत आणि प्रत्येक शाळेमध्ये CCTV camera बसवण्यासंबंधीचं हा शासन निर्णय या ठिकाणी काढलेला आहे.